नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओत तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज आमची जी नांगरणी हा ती आम्ही सुरू केलेली हा आणि बरेच दिवस झाले पाऊस वगैरे हा आणि त्यामुळे ऊरसुद्धा इल्ला, त्यामुळे थोडंसं लेट झालो. तर आज आम्ही लावणी सुरू करतो. सध्या चिखल करण्याचं काम सुरू हा. तर या व्हिडिओत मी तुमका ती पूर्ण जी जी प्रोसेस असतात ती तुमका मी दाखयतलो. तर आता सध्या चिखल करूचा काम चालू हा, ट्रॅक्टर वगैरे इल्लो हा. तर दोन दिवसापूर्वी और इल्ला म्हणजे पूर इल्ला, त्यामुळे आम्ही सगळे जे पेणी आहे असत बघा, भाताचे जे पेणी आहे ते सगळे वर काढून ठेवले आणि आता ते आमका थंय खाली व्हराचे लागतले. तर मी आता ते घेतोय आणि डायरेक्ट भेटतोय तुमका कुणग्यामध्ये. चला, तर ट्रॅक्टरचं काम अगोदरच सुरू होता, मी जरा एक माका उशीर झालो, पण पप्पा अगोदर होते सर. तर हे कुणगे अजून नांगरूचे असत, म्हणजे अगोदर नांगरलेले आता फक्त चिखल करूचो असा. आणि हयसर तुम्ही बघू शकता की बाजूच्यांनी लावणी वगैरे केली हा. आता लावणी जी अंतिम टप्प्यात हा, संपत इली सा, लोकांची संपलेली हा, आमची थोडीशी रवली.
लायणारी असतली ना. एक वाटेन ट्रॅक्टर, एक वाटेन लायणारी, एक वाटेन खऱ्यान वावरणारी, मग सगळं होतात.
या कुणग्याचं चिखल करणं चालू हा. आणि हे बघा हयसर जे तीन कुणगे असत हे बघा, त्यांचं चिखल झालेलो हा, फक्त जरासं लेवल करू हा.
मित्रांनो, मी आता आहे आमच्या शेतात आणि हयसर तुम्ही पाहू शकताय बघा, हयसर चिखल वगैरे केलेलो असा आणि थोड्या वेळात आता आम्ही रव उपतलो. तर रव ही संकल्पना काय आहे ही तुमका मी या व्हिडिओत दाखयतलो. तर जशी भातची भात आपण लावणी करतो त्याच पद्धतीने ही एक वेगळी पद्धत हा. लावणी जी करतो त्यासाठी काय करतो, पहिली पेरणी केली जाता आणि ती जी रोपा येतात ती नंतर दुसरीकडे ला लावली जातात, त्याका भात लावणी म्हणतात. तर भातची जी रव उपणं असतात तर म्हणजे कसा, तर दोन दिवस भात जो असता ता फुगत घालून त्यानंतर डायरेक्ट म्हणजे उपला जाता, म्हणजे त्याका असे कोंब इले ना काय डायरेक्ट जमिनीत तसा पेरला जाता. तर हय जर चिखल केल्लो हा ना त्याच्यात डायरेक्ट जा भात जा कोंब इल्लेला भात असतला तर डायरेक्ट हय उपला जातला आणि त्याची परत म्हणजे काढून लावणी करूची गरज नाही. त्यानंतर डायरेक्ट पिकल्यानंतर डायरेक्ट ती कापणी केली जातली त्याची. तर ती काय प्रोसेस असता ती मी तुमका दाखवते, चला. तर ह्या जा भात हा ना आता दोन दिवस पाण्यात फुगत ठेवला आणि त्यानंतर बांधून ठेवला आणि आज तिसऱ्या दिवशी हे बघा मोड वगैरे काही इल्ले आहोत म्हणजे कोंब, आणि तर आता डायरेक्ट असं चिखल जो असा त्या डायरेक्ट उपला जातला. तर तुमका ती प्रोसेस दाखवतो. तर आमच्याकडे दोन पद्धतीने भात म्हणजे ही डायरेक्ट लावणी केली जाता अशी आणि असं रव उपलं जाता. जर ही पद्धत तुमका जर माहीत असत ना तर नक्की सांगा का आपणाक माहीत हा, आणि माहीत नसत ना त्यांच्यानी नक्की कमेंट करा की आपण ही पहिल्यांदा प्रोसेस बघितलं अशी, कारण माका सुद्धा कळत नंतर की किती जणांका ही पद्धत माहीत होती.
रव उपलो जातलो त्याच्या अगोदर खत मारण्याचं काम चालू आहे. बघा मम्मी खत मारता. आपणाक ह्या तीन कुणग्यांका रव उपाचो हा. एवढो भात हा बघूया जर पुर पुरतलो का माहीत ना. तर पहिले खत मारण्याचं काम चालू हा. तर मित्रांनो रव उपना ह्या पहिली ठरांग नव्हता, पण जो आपण तरव घातलेलो तो सध्या जास्त रुजान येऊक नाही, त्यामुळे तरव कमी पडता आणि तरव कमी पडता म्हणान थंयसर आम्ही रव उपतलो, म्हणजे जी जागा शिल्लक रवतली थंयसर आम्ही रव उपाचो ठरयलो. आणि साधारण ही जे वरचे कुणगे होते पहिली ला रव उपान घेतो आणि खालची मग जी तरव असा तो आम्ही लावून घेतलो. यंदा जी भात लावणी आहे ना तेका थोडंसं उशीर झालो. त्याचं कारण म्हणजे हे बघा तुमका दाखवतो, पाठीमागे जी हे बघा ओळ दिसता, पाठीमागे जो ओळ आहे ना तेका आम्ही कापई म्हणतो. तर त्याच्यात दोनदा पाणी भरला. आता जे मी असं उभं आहे ना त्याच्या माझ्या डोक्याच्या वर सुद्धा इतक्या पाणी हैसर भरलेला होता आणि दोनदा झाला. दोनदा पाणी भरल्यामुळे हैसर लावणी करू का म्हणजे ट्रॅक्टर वगैरे घालणं शक्य झाला नाही आणि त्यामुळे थोडंसं उशीर झालो आमका.
साधारण नाहीत म्हटले तर दहा पंधरा दिवस दहा दहा दिवस तरी लेट झालो असं म्हणू शकता तुम्ही. तर एवढ्यात आमचा लावणी वगैरे करून पूर्ण झाली असती. तर ही बघा, ही हा शेती आणि ह्याच्या बरोबर खाली आहे बघा होळा म्हणजे कापई. उन्हाळ्यात जेव्हा पाणी कमी असताना तेव्हा हयसर आमका पंपाद्वारे आम्ही पाणी घेऊन हयसर मिरचीची लागवड वगैरे केली. त्याचो सुद्धा व्हिडिओ म्हणजे मिरची लागवडीचो व्हिडिओ आपल्या चॅनलवर असा, तो तुम्ही बघू शकता. मिरची तसेच भाजी पा पाल्याची लागवड याच्यावर आम्ही व्हिडिओ केलेलो असा. तर आता रव टाकूचा काम चालू हा. रव म्हणजे तुम्ही थोडक्यात कोंब इलेला भात डायरेक्ट उपणा, म्हणजे त्याची लावणी वगैरे करूची गरज नाही परत, डायरेक्ट मग कापणी होतली. हे बघा, तर हे बघा हैसर रव मारून झालेलो हा, तीन कुणग्यांका मारून झालो हा. आणि हैसर जे आता कुणगे असत थंयसर आम्ही लावणी करतलो. पेणी वगैरे असे हाडून ठेवले होते बघा सगळे. आणि चिखल करूचा कामही चालू हा. पाऊस सुद्धा आता थोडं थोडं लागाक सुरू झालो. चिखल करूच्या अगोदर आम्ही हैसर पहिली एकदा नांगरणी केली होती, कारण त्यामध्ये जी सगळी चार वगैरे असतात ती मरान जाता नंतर, म्हणून पहिली एकदा नांगरणी केली हा. हे बघा दाखवते तुमका. हे बघा हैसर पहिली नांगरणी केली होती, त्यामुळे बरीचशी चार आता तुमका हय दिसती ना, थोडी थोडी हा ती आता पूर्ण चिखलात रोपान जातली. पाऊस सुद्धा थोडं थोडं चालू हा, हे बघा. आणि त्यामुळे चिखलाक चांगल्या पद्धतीने पाणी सुद्धा भेटतं. हे बघा कुणग्यात जर पाणी असत ना तर चिखल चांगलो होता. तर मित्रांनो रव उपासरात दुपार झाली, त्यामुळे आता जी लावणी आहे ती आम्ही संध्याकाळी करतलो. तर आम्ही तुमका आता डायरेक्ट भेटू संध्याकाळी. संध्याकाळी थोडीशी माणसं सुद्धा लावणी करू घेतली. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लावणीचा व्हिडिओ हा तो वेगळो करतोय आणि हे तुमका पुढच्या लगेच दोन तीन दिवसात तुमका बघूक भेटतलो. चला.